नमस्कार, आपण पाहत आहात सांगोला रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा.
सांगोला तालुक्यातील मौजे एखतपूर, धायटी व चिंचोली या गावामध्ये अ, लांडगा या प्राण्याने नऊ लोकांना जखमी जखमी केलेले आढळून आले आहे. जखमींना सध्या सांगोला व सोलापूर येथे उपचार उपचार सुरू आहेत. अ, जखमी सध्या जखमींची प्रकृती स्थिर असून अ, सदर प्राण्या सदर लांडगा या प्राण्याचा शोध सुरू आहे. अ, माननीय उपवन संरक्षक कुलराज सिंग सर व माननीय ऐश्वर्या शिंदे, सहाय्यक वन संरक्षक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला वन विभागांतर्गत चार विविध पथके तयार करून सध्या या प्राण्याचा शोध सुरू आहे. अ, तसेच अ, वन्यजीव बचाव पथक सोलापूर व वन्यजीव बचाव पथक पुणे हे हे देखील सांगोला या वन वन परिक्षेत्रात दाखल झाले असून त्यांच्यामार्फत देखील बचाव कार्य सुरू आहे. तसेच ते जन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. तर या तर यानिमित्त मी लोकांना अ, वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला लोकांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता स्वतःची काळजी घ्यावी. तसेच हा प्राणी आढळून आल्यास अ, वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा. धन्यवाद.